माझ्या सकट माझ्या मतारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि अने आम जनतेला आहे आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे मी भाजपच्या वाटेवरती आहोत शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत तसं काही नाही मी माझ्या मतारसंघातल्या विविध कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही पिकल्या आंब्यावरती दगड कोणते मारतात ना तशात प्रयत्न भाजपचा असेल अन्य कोणाचा असेल तो त्यांचा प्रयत्न असेल भाजप नेत्यांनी देखील म्हटलंय की राजा साळेचं आमचं स्वागत आहे राजेशकडून आणि तर शिंदेसेनेच्या देखील म्हणणं आहे की राजा शाळेच्या राजेचंकडून स्वागत आहे ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल शिंदे गटाचे आंबेडकर देखील तसंच म्हणाले की जर राजन सावी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू म्हणजे कोणी आले तर जे कोणी येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू कसं आहे पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं त्या भावना